साहेबांनी सुद्धा मला लढ म्हटलं. चव्हाण साहेबांच्या भूमीचा इतिहास करण्याची मला संधी दिली होती. थोडा कमी पडलो, थोडा कमी पडलो तरी लढलो याचा मला अभिमान आहे. कारण नेत्यासाठी लढलं पाहिजे, परिणामाचा विचार न करता माझ्या नेत्यासाठी तो विचार जिवंत ठेवला पाहिजे, यासाठी लढणारा कार्यकर्ता शशिकांत शिंदे होता. आणि म्हणून एवढंच सांगणार आहे की मी आणि आमचे सहकारी चव्हाण साहेबांचा हा जिल्हा काही मताने पराभूत झालो, मताने जरी पराभूत झालो तरी तुतारी आणि पिपाणी यामधला फरक होता. मी पराभवाला कधी घाबरत नाही. मी एवढंच आज आलेल्या लोकांना सांगणार आहे की जे म्हणत होते पवार साहेब अतृप्त आत्मा आहे.